Raj Thackeray आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी एकाच मंचावर दिसतील. लवकरच राज ठाकरे आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची जाहीर सभा मुंबईतील शिवाजी पार्क मैदानावरती होईल, अशी माहिती अमित ठाकरे यांनी पत्रकारांशी अनौपचारिक संवाद साधताना दिली. लोकसभा निवडणुकीसाठी राज ठाकरे यांनी गुढीपाडवा मेळाव्यात जाहीर पाठिंबा दिला होता. त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना निवडून आणायचं आवाहन केलं होतं. तसंच लवकरच प्रचारसभा घेण्याचं पण त्यांनी जाहीर केलं होतं. त्यानंतर आता ही महत्त्वपूर्ण अपडेट होणार आहे. अमित ठाकरे सध्या पुणे दौऱ्यावर आहेत. ते प्रभागनिहाय बैठका घेत आहेत. महायुतीला पाठिंबा देण्याचं आवाहन ते करतायत. त्यासाठी पदाधिकाऱ्यांना सूचना करण्यात आल्या. महायुतीचं काम करण्यासंदर्भात आढावा घेऊन पदाधिकाऱ्यांना सूचना देण्यात आल्या आहेत. लोकसभा निवडणुकीत मनसेच्या वतीनं महायुतीला पाठिंबा देण्यात आला आहे. जे मनसे पदाधिकारी पक्षाचं काम करणार नाहीत त्यांच्यावरती कारवाई केली जाईल, अशा पद्धतीचा संदेश, आदेशसुद्धा आता मनसेकडून देण्यात आला. त्यामुळं महायुतीसाठी काम न करणाऱ्या पदाधिकाऱ्यांना मनसे दणका देणार असल्याचं स्पष्ट झालंय. ब्युरो रिपोर्ट, न्यूज डेस्क, महानगराची लाईफलाईन, metronews.